त्याचं राणीमान त्याचा हेलिकॉप्टरन प्रवास गाडीच्या बोनेट पैसे उधळणं हातातल्या आलट्या ब्रेसलेट काय म्हणलं पाहिजे का तुला प्रतिक्रिया विचारणार म्हणला काय नाही म्हणला त्याला छातदे पिता पुत्राने म्हणला बायकीच खेळतात अरे लाज वाटली पाहिजे आमदार म्हणून देतो तुम्ही बाप आणि मुलगा आणि विशेष म्हणजे माळकरी बाप आणि मुलगा कशी काय पाहिजे शेअर करू शकतो बाप आणि मुलगा अरे तुझी अक्कल फुट गेली काय माणूस आहे ना काय माणूस निवडून दिलाय हे मी तुम्हाला सांगतो आता काही लोक म्हणले सर काय नाही राह म्हणजे मोर मारले काय हरण मारले तिने मोर मारले काय केलं गेलं अशी पण बघा आपल्या काय केलं जावा तुम्हाला जबाबदारीने सांगतो मी महाराष्ट्र लेव्हलला अनेक तालुक्यात अनेक भागात जातो खर तर कारबिटाची शिकार करणं काय आत्ता असते त्या सलमानकडला विचार <laughs> <हाँ? laughs> कारबिटाची शिकार करणं आणि आता या आमदाराला पण विचारा काल मी बातमी वाचली म्हटला मला पिशनोई टोलीं मला धमकी दिल्या वाट कळलं <laughs> का <laughs> <laughs> कारबिट मारल्यावर काय असते धमकीची बातमी झाली परत आता हा जो खोक्या भोसले आहे खोक्या अरे आदिवासी समाजातलं पार देतात नक्की कोण जरी माहीत नाही बर का तिथं पण गरम ते कोण म्हणतोय भटक्यावी मुक्त म्हणलंय कोण म्हणते आदिवासी म्हणलंय बिचारा त्याची मनात क्यू करावी शकते बिचारा म्हणतो बरं का परत अजून याची बातमी बदल बिचारा यासाठी म्हणतोय आज ही आदिवासी समाजातली माणसं भटक्यावी मुक्त जाती जमातीमधली माणसं पारातनं बाहेर निघत नाही ही अर आज अरे कुठलीही व्यवस्था आजही त्यांना घर करून राहू देत नाही अरे बघ हा खोक्या भोसले आजपर्यंत आम्हाला गुन्हेगार जाती जमाती म्हटलं जातं अरे सुरेश दास तुमच्या अनेक पिढ्यांनी आजपर्यंत आमचा बेरेड गेल्या रामोशी असू द्या आमचा पारधी असू द्या आजपर्यंत तुम्ही आमचा वापर करून घेता वापर सुरेश दासाला काय खोक्या निवड आहे खोक्या भोसले तुमच्या आमच्यातलं दुसरं कोणतं नाही सापडलं त्याला खोक्यात सापडला या सुरेश दासांना मला विचारायचं आहे आणि मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे भाजपची पण काही मंडळी तर उपस्थित आहेत मला आष्टी पाठवतो शिरूरमध्ये नक्की कुठल्या पक्षाचा आमदार निवडून आलाय आणि कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता कुणाला मतदान करतोय आणि कोण कुणाच्या बाजूने कुणाची युती आहे हो हे तर मला आजपर्यंत कळलेलं नाही आज मी काकाचं म्हणणं वेगळं आहे आणि आमच्या दोंडे साहेबांचं म्हणणं वेगळं आहे ताईंना तर ताईवर वेळेच आरोप केले या आमदाराने अरे या आमदाराच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते निवडणूक जिंकल्यावर स्वतःच्याच पक्षातल्या नेत्यावर तिचा याच्यासाठी सभा घेतली आणि सभा दोन सभा दिल्या बरोबर का आणि मग रमझा पडला मग दमझा पडला आता तू पुढच्या निवडणुकीला उभं राशी नाही अरे असल्या माणसाला निवडून देण्यापेक्षा आता मगाशी पोलीस अधिकाऱ्यावर कोण आमचे गुट्टे बंधू त्यांनी टीका केली त्यांच्या खरं तर पोलीस डिपार्टमेंटचा आपण आदर करणारी माणसं कायदा पाळणारी माणसं लॉ एन्ड ज्युडिशरी फॉलो करणारी माणसं आहोत मेहबूब शेख साहेब बरोबर आहे का आपण मानणारी माणसं आहोत यानं पण त्याच पोलीस स्टेशनमध्ये हा खोट्या मोठे दारू पीत बसला होता आणि आमचे कोणतरी सरपंच आहेत नवनाथ टाकले त्यांनी स्टेशन मध्ये पोलीस स्टेशन मध्ये पार्टी करतो फोक्या भोसले हा हिमनगाचा टोक आहे काय म्हणतोय ध्यान देऊ नये का हिमनगाचा टोक आहे शंभर कार्यकर्त्यापैकी एक कार्यकर्त्या फोक्या बोस मी खर तर आज येणार नव्हतो स्टोरी डॉट कॉम म्हणून एक चॅनल आहे त्या चॅनल वर एक सगळी स्टोरी वाचली ती स्टोरी वाचता वाचता हिंदी चॅनल एनडी टीव्ही ला त्या फोक्या स्टोरी चालू दिसत आता पोकच्या बसली राहिल्या बाजूला आता पोलीस अधिकाऱ्यांना वाईट वाटलं बी बोललेलं कोणतरी एक पोलीस अधिकारी आहे बघा त्या उद्धव गडकर म्हणून आहे उद्धव गडकर बघा उद्धव गडकर म्हणून आहे त्याचा आत्ताची कालची स्टोरी नाही सांगत याच्या अगोदरची स्टोरी सांगत दोन हजार अठरा साली दोन हजार अठरा साली या माणसानं एका महिलेवर बलात्कार केला होता किती झाली दोन हजार अठरा साली ऐका पुढस्टोरी दोन हजार अठरा साली बलात्कार केला होता त्याला सहा आरोपी होता प्रफुल्ल सहस्र आणि हा प्रफुल्ल सहस्त्र कोण आहे आता हा एरक नावाचा पोलीस वसुली एजंट कोणाचा आहे सुरेश दासांचा मग दोन हजार अठरा साली त्याचं परत फोरे डिपार्टमेंटला घेणं परत नोकरीमध्ये आणणं हे काम कोणी केलं सुरेश असाने आता म्हणून बरोबर लय राव कलाकार आहे आता कमर्श विमशात होत का संध्याकाळी सहाच्या पुढे मला वाटतंय त्याच्या भाषण करण्याची स्टाईल पण बदलते माहिती मला वाटत मला माहिती सुरेध मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे या महाराष्ट्रामध्ये तुम्ही मुख्यमंत्री झालेले आहात अरे कामगड्यातल्या आम्ही माणसानी आम्ही तुमच्याकडे बघून आम्ही तुम्हाला मतदान दिलंय आज ती पाठदार शिरूर मध्ये सुद्धा आमच्या माणसांनी तुम्हाला मतदान दिले या माणसाकडे बघून नाही माता एक कोताऱ्या माणसांना प्रश्न विचारला घरातल्या पोरांनी काहीतरी वेगळं वेगळं वाक्य सांगितलं तर माया म्हणल्या नाही पण काल आल्या होत्या आणि तरी कमला मतदान करायचं मुख्यमंत्री महोदय या पोक्याला बघून मतदान नाही दिला राजकारणावर बघायला लागलाय धोंडे साहेब हे विधानसभेत आभार का ानं निवडणूक जिंकल्यानंतर त्या विजयी सभेत राहून लोकशाही मला धनगर समाजाला मतदान दिलंय आजचा माणूस निवडून येत असतोय हाच पुन्हा तिकडे गेला आणि पहिल्या दिवसापासून सांगतोय स्वर्गीय सांगतोय देशमुखांच्या हातीला शिक्षा झाली पाहिजे आणि कोण त्याचा आई वडील आरोपीचा भाऊ समर्थन करणार आणि त्यांचं समर्थन केला एवढी आमची वेच्या थोडी नाही निघाली पण हा गडी काय म्हणा घोस्टर करा मला गोष्ट आधी कुटुंब असूया सिलेक्टिव्ह करतात काम करतात त्यांना नावली सोड नाही दिसणार त्यांना कैद्यास नाही दिसणार त्यांना नौक करून घोवा तालुक्यातला पुणे जिल्ह्यातला विक्रम गायकवाड जो युपीएससी ची मेन्स परीक्षा देणारा होता त्याच्या गुप्तांगावरती बावीस वार करून त्याची हत्या केली हा तो विक्रम गायकवाड दमन दिसणार नाही विरोधी पक्षनेत्यांना दिसणार नाही मुख्यमंत्र्यांना दिसणार नाही जिद्दा पॉलिटिकल मायलेज चित्ता कुणाचं तरी चिरवायची तर कायद्याचं कि काम करू देणार त्याची इन्व्हॉल्वमेंट आहे जो एफ आय आर मध्ये येतो त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे ना आम्ही नाही म्हणत नाही आम्ही कायद्याच्या पुढे आम्ही न्याय व्यवस्था पोलीस प्रशासनाच्या पुढे जाणारी माणसं नाही पण आम्हाला सुद्धा जातीवादी ठरवलं आज इथं सगळी माणसं आलेली आहेत आज माझं तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो मी मग अशी तुम्हाला काय म्हटलं की खोक्या बसल्या हा हिमन टोक आहे सुरेश दासांचं काल आणखी एक गोष्ट आम्हाला कळाली ती गोष्ट अशी आहे की एक मुलगा आहे त्याचं काय नाव आहे बघा सूरज काकडे सूरज कातकळे आणि सूरज कातकळे गायब आहे त्या विचाराच्या बाबतीमध्ये काय कमी जास्त झालेलं नसावं अशी मी ईश्वर मी प्रार्थना करतो कुणी जर असणार त्याला मी एक सांगतो तो जिथं असशील तिथून पुढे आम्ही तुझ्या पाठीशी आहे हा खात्या बसलो आणि काहीही करणार नाही आणि मग आता प्रश्न उरतो की पोलीस डिपार्टमेंटनं त्याची एफआयआर नोंद करून घेतली नाही अरे मिसिंग आहे गायब आहे तो केलाय राहिलाय कोण आहे आरोपी काय झालंय नक्की मी मगापासून सांगतोय हे मनागाच माननीय मुख्यमंत्री महोदय हाच माणूस एका मंत्री पदावर होता महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीचे काय प्रभू रामचंद्र महादेव किती मोठा कुंभ मेळा तिथला भरला किती पैसे खर्च केले भाजपनं त्या सुरेश असाल शंभू महादेवाला सोडलेला आहे त्याचा उत्तारा कायम केलाय प्रभू रामचंद्राच्या ट्रस्ट ची जमीन मी नाही महा तू काय होत काय होत हे महाराष्ट्राला माहितीये अनेक बँकेमुळे आहेत आता म्हणून मला म्हणजे राजकीय बोलायला आलं पुढे कसावर बोलायला आलं आलंय बोलाय आता काय करणार कारण लोकांना गांभीर्य करायला पाहिजे ना लोकमधी काय झालं खराड मारलंय माणसं मारलं अरे पण आमचा वन विभाग अपूर्व विभागाची आपल्या दाखवतात बरोबर आहे का अरे वन विभाग अरे मेंढपाळाच्या मेंढराची दोन चार मेंढर जरी जे वन विभागात गेले ना तर कुप्र म्हणून जातात वन विभागाची माणसं काय झालं तर मेंढर चालला गेली आतमध्ये म्हणून आणि हरणं मारली जात आहे आणि त्याला प्रतिकार करणारे आमचे नाय पिता पुत्र तिथं गेले तर हा सुरेश धस नावाचा भमटा माणूस हा कुणाचाच नाही हा कुणाच कुणाचाच नाही उद्या कुणाची भेद तुमची सत्ता येऊ द्या सगळ्या तो पहिल्यांदा तुमच्या पाठीमाग्यात तुमच्या पक्षात प्रवेश करायला बघायचं अरे अर्गर जाऊन येणार तुमच्याकडे आव आम्हाला माहिती आहे बोला मी काय होतोय मी कुठल्याच पक्षाला इथं नाही कुणाला कुणाचंही समर्थन करत नाही मुख्यमंत्री महोदय हा सुरेश धस नावाचा माणूस तुमच्या गळ्यातला आरेप बनलेला असेल हॅलो या महाराष्ट्रामध्ये सुरेश धस किती बँका मला एका बँकेच्या एका माणसाला सांगितलं सुरेश धस मंत्री झाला आता इतकं चौकशी आयोगाकडे परत माझ्यावर आलो तुम्ही तो बँकेचा माणूस ठेवला पहिल्या सगळे मंत्री झाला माझ्या बरोबरच्या पत्र आम्ही ठेवले म्हणा आणि मला सांभाळून घ्या म्हणा पैसे आणले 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 आमचा विश्वास निर्माण केला म्हणा परत एका पैसे पाठवा म्हणा मग त्या बँकेने जाऊन पैसे पाठवले कुणाच्या बँकेतल्या त्या माणसाला म्हणजे तिथे पैसे आलेच नाही त्या माणसानं उद्या आयुष्यामध्ये जेवढे पैसे बघितले नव्हते तो देऊ शकत नव्हता त्या माणस आता याची पण चौकशी झाली पाहिजे बघ त्यात परत म्हणाल मला काही निवडणुकीला इथं तो उभारायचं नाही मी कुठला आलो आलवायच पण महाराष्ट्रामध्ये असे अनेक महानगर आहेत एवढ्या मतानं निवडून आलो हा किती अरे आम्ही अरे आम्ही कार्यकर्ते आहोत चळवळीतले आम्ही मेरपळाची पोरा आहोत धनगोराने पत्र दिले सगळ्या धनगरजातीची जागे होती ना तुझ्या धनगोराची कात्र नाही बोलायला सत्य तर मुनमाच आहे माझ आहे सगळ्यांना सत्तेत उड्मा मी निवडून आलो म्हणजे मी काही पण करायचं मी निवडून आलो म्हणजे लोकांच्या गावपुरातल्या देवस्थानच्या आमच्या सांगली जिल्ह्यातलं एक प्रकरण लोकांनी घर बांधले गरीबांनी कष्ट करून कर्ज काढून नाव आहे आता पण तिथे भाषे होईल अजून पुढे दोन माणसं ठिकाणी त्याचा एक एक पाडा वाचायचं म्हणलं म्हणलं ना भाषे पाठोला शिरून मतदारसंघातल्या लोकांनी सगळ्या लोकांनी एक अशी माणसं ज्यांना कॅरेक्टर नाही तुम्हाला आहे का खोक्या बसले ऐका मी काय सांगतोय खोक्या बसले खोक्या बसले आपल्या गावाकडे एक गाडग्याची उतरंड असते माहिती का गाडग्याची उतरंड त्या गाडग्याच्या उतरंडे सगळ्यात खाली मोठा देणारा असतो बरोबर आहे का त्याच्यावर एक संक्रांत असते त्याच्यापेक्षा लहान आकाराची संक्रांत असते त्याच्यावर एक छोट छोट काय असतो आणि त्याच्यावर एक एवढं छोटस गुंडुकलं एवढं बुंडुकलं म्हणतात तुमच्या काय पैसा माहिती बुटकुलं आम्ही जेव्हा गुंडुकलं म्हणतात ते बुटकुलं आहे ना गुटकुलं त्या बुटकुल्याचं तेवढं तोंडुकला पण खाली काय असतो डेरा याला असतो त्या ते बुटुकुल्याचं काय ते गुंडुकुल्याचं तोंड आहे ना तो फक्त थोक्या बसतो अजून त्याच्या खालच्या गाडग्यात त्याच्या खालच्या गाडग्यात त्याच्या खालच्या गाडग्यात त्याच्या खालच्या गाडग्यात काय आहे सुरेंद्र जक्का। <ëं तो विन्तू, प्रुण> आता अरे महाराष्ट्र अरे जये चवडकरांचा महाराष्ट्र यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र एमदी पाटकरांचा महाराष्ट्र भाई गणपतराव देशमुखांचा प्रतापराव ठाकरेंचा गोपीनाथराव मुंडे का ना म्हणा आत्ता आता आता शब्द मराठी आठवल्या माणसावर तिला आता आताची व्याप्ती पण सांगितलं आता तुम्ही म्हणजे या माणसावर आता जिथे काय तिथं आता मग आता या खोक्या आकाराच्या आताच्या हा येईल का नाही आणि मग अशी कुठेतरी सांगितलं अडीच लाख रुपये होते फक्त आता एजंटाकडे अडीच लाख असतील तर मग त्या खोक्याच्या बोक्याकडे किती पैसे गेले असतील याचा विचार तुम्ही आम्ही करायला पाहिजे काय म्हटलं गेलं अडीच लाख देत ते फक्त एजंट गेले होते त्याचा दोन टक्केचं विषय मला तुम्हाला एकच सांगायचंय मी कुठल्या माणसावर बोलायला दोल आलो त्या दोन माणसांना न्याय घेतला पाहिजे चालू आणि प्रत्येक तालुक्यात परत आता प्रत्येक तालुक्यात या गोष्टी आहेत पण या सगळ्यांच्या पाठीशी सत्तेमध्ये जाणारी माणसं आहेत परत मी तर परत तुम्ही म्हणाल लक्ष्मण हाती आलं नव्हतं रसावर तिथं करून दिलं होतं बद्धस नावाचा माणूस काल परवा एक कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमातली माणसं बघितली आयला माणूस लोक प्रिय माणसाच अकाउंट ज्यावेळी आधी ऐकत आलो या हा माणूस स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे ज्यावेळी आपल्यातून निघून गेले त्यावेळी म्हणला आता मी मुस्तोड मजुरांचा घेतात मी आहे सांगायला तालुक्यातला म्हणला सभा घ्या जात की माझे पडले माणसी मुसतोड कामगार सांगितलं मी पाच का पोडा उस्तोड येतात म्हणजे आपण बी या माणसासाठी काय तर करावं आम्ही तिकडे आवाज उठत होतो हा डॉक्टर इकडे इकडून आता मला गोपीनाथ गोंदेंची जागा फ्री घेणार आहे आणि मी आता उद्धव ठाकरेंचा नेता आहे मला आणि माझी मला तुमच्या सभा आम्ही काय बोलतो काय भाषण करतो पण हा माणूस प्रचंड बरकटलेला माणूस आहे आता त्या माणसावर बोलण्यापेक्षा या दोन्ही पिता पुत्रांना न्याय मिळाला पाहिजे शासनानं याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे आणि काल काल मगाशी तुम्हाला मी अर्ज प्रकरण सांगितलं उद्धव गडकर नावाचा पोलीस दोन हजार अकरा साली याला निर्णय एका महिन्यावर बलात्कार केला होता त्याचा सह आरोपी प्रफुल्ल सहस्र मुद्दे होता त्यांना त्यावेळी सोडवलं म्हणून काल आठ मार्च जागतिक महिला दिन या महिला दिनाच्या दिवशी दिवशीच्या पोलिसांना एका महिलेवरती बलात्कार केलाय या महाराष्ट्रातल्या ता मीडियाला माझं सांगणं आहे तो पोलीस हा सुरेशाचा एजंट आहे पैसे इन्कम झाली पाहिजे आताची व्याप्ती थोडी मुख्यमंत्री महोदयाने वाढवली पाहिजे निवडणुका जिंकायच्या आहेत ना अरे गाव गाड्याची आम्ही आता पगर जातीची माणसं गोरगरीब माणसं शेतकरी माणसं आम्ही तुम्हाला दिलं ना निवडून आमची जाहीण योजना अगदी बहिणी आमच्या आहेत सगळ्या चांगल्या चांगल्याच्या मध्ये बसणाऱ्या लाडक्या बहिणी तुम्हाला दिसल्या मतदान द्यायची त्यामुळं राजकारण सत्तेचं राजकारण करण्यापेक्षा निवडणूक जिंकणाऱ्याचं राजकारण करण्यापेक्षा माणसांची भावना काय आहे माणसांच्या मनामध्ये का काय आहे हे समजून घेतलं पाहिजे मुख्यमंत्री महोदयांनी आणि या सुरेश धसावलं ती सुद्धा पुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या खोक्या भोसलेला अटक झाली पाहिजे काय झाली पाहिजे अटक झाली पाहिजे एक आणि खोक्या भो भोसले अटक झाला की दुसरा माणूस हात येईल तिसरा माणूस हात येईल मग या टोक्याचा तो आकार तोन त्याची व्याप्ती हळू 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 वाढेल आणि मग मोठ्या गायकवाडचं मेलेजर म्हणतोन वरती येईल पण मुख्यमंत्री महोदय तुमच्या गृह विभागानं मात्र आपल्या राजधर्माला जागलं पाहिजे हा सेनेला <स्था> आणि आज ती पाठवलं शिरूर मधल्या मतदारसंघाच्या माणसाला सांगणार अरे माणसं सुशिक्षित आहे माणसं प्रश्नावर काम करणारी आहेत अनेक वेगवेगळ्या राष्ट्र निवास लोकांसाठी काम करणारी चारित्र्यवान माणसं आहेत या अशा माणसांना हुन्नरी तरुणाला ज्याचा अनुभव जास्त आहे अशा माणसाला तुम्ही पुढे घ्या त्याला मतदान करा आणि आपली बॅन कुठंतरी तिकडे जाऊ द्या जाऊन जाऊ द्या काही बोलता येण्यासारखं काही मूल झाले मला पुढे थोडा इकडे यायला वेळ झाला त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो खूप काही बोलता येण्यासारखं आहे पण मोर्चाच आणि सर्व संकेत पाळून अगदी लिमिटेड शब्दामध्ये मी तुमच्या समोर मनोमत व्यक्त केलेलं आहे पण याच्यापेक्षा तीव्र शब्दामध्ये मी तर मराठीचा प्राध्यापक आहे सुरेश जसापेक्षा वन्यजीव वन्यजीव संरक्षण करायला काय सामान्य माणसं दाखवून सांगतो सांगतो वन्य कुंत्र आहे